नमस्कार मंडळी, भारतामध्ये धर्मांतरासाठी एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. उत्तर प्रदेशमधून अटक करण्यात आलेला जलालुद्दीन उर्फ छांगूर बाबा याच्यावरती बेकायदेशीर धर्मांतराचा आरोप आहे आणि या रॅकेटला इस्लामी राष्ट्रांकडून तब्बल पाचशे कोटी रुपयांचा परदेशी निधी मिळाल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली आणि या निधीचा मोठा भाग अयोध्यातील धर्मांतर मोहिमांवर खर्च झाल्याचं देखील तपास यंत्रणांचं म्हणणं आहे. चला या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि छांगूर बाबाच्या कामाच्या पद्धतीबाबत सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. छांगूर बाबा जो स्वतःला पीर बाबा असं म्हणत असे, तो गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून धर्मांतर मोहिमांमध्ये सक्रिय होता. सुरुवातीला सामान्य असलेला हा व्यक्ती परदेशात जाऊन झपाट्याने कोट्याधीश झाला. त्याने गेल्या तीन वर्षामध्ये सुमारे पाचशे कोटी रुपयांचा परदेशी निधी मिळवला आहे आणि यातील सुमारे दोनशे कोटी रुपयांचा निधी शोधण्यात आला आहे, तर उर्वरित तीनशे कोटी रुपये नेपाळमधील शंभरहून अधिक बँक खात्यातून भारतात पाठवले गेल्याचे समोर आले आहे. Pakistan, Dubai, Saudi Arabia आणि तुर्कीमधून आलेल्या पैशांसाठी नेपाळ आणि बिहारमधील एजंट्सना चार ते पाच टक्के कमिशन दिलं जात असे. छांगूर बाबाचं धर्मांतर करण्याचं काम पद्धतशीर होतं. त्यांनी शिजरा ए तय्यबा नावाच्या एका पुस्तकाचा वापर करून दलित आणि गरीब महिलांना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी प्रेरित केलं. त्यांनी हिंदू तरुणींना लक्ष्य केलं आणि त्यांच्या धर्मांतरासाठी ठराविक रक्कम देखील निश्चित केली होती. ब्राह्मण, ठाकूर आणि शीख तरुणींसाठी पंधरा ते सोळा लाख रुपये, तर ओबीसी तरुणींसाठी दहा ते बारा लाख रुपये, तर इतर जातींसाठी आठ ते दहा लाख रुपये ठरवले होते. त्यांनी सुमारे तीन ते चार हजार हिंदूंना लक्ष्य केलं होतं आणि त्यापैकी दीड हजारहून अधिक महिलांचे बेकायदेशीररित्या धर्मांतर केले होते. त्यांनी काही स्थानिक अधिकारी आणि पोलिसांना देखील पैसे दिल्याचं समोर आलं आहे, जेणेकरून त्याच्या कामामध्ये कोणताही अडथळा येऊ नये. सध्या उत्तर प्रदेश एटीएस ने त्याला अटक केली असून त्याची सखोल चौकशी सुरू आहे. ईडी आणि आयकर विभागही त्याच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा तपास करत आहे आणि या संपूर्ण चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. तर मंडळी, धर्मांतराच्या नावाखाली चाललेल्या या मोठ्या रॅकेटबद्दल आणि परदेशी निधीच्या वापराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.